आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. dombivli एमआयडीसीच्या फेज टू मध्ये अमुदान केमिकल या कंपनीत काल दुपारी पावणे दोनच्या सुमारास भीषण असा स्फोट झाला. या स्फोटात आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झाला तर चौसष्ट जण जखमी झालेले आहेत. अमुदान केमिकलमधील स्फोट इतके भीषण होते की त्यामुळे पसरलेल्या आगीच्या भक्ष्यस्थानी आजूबाजूच्या तीन कंपन्या आणि एक गाडीचं शोरूम जळून खाक झालं. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा स्फोट एवढा गंभीर होता की इमारतीच्या काचाही फुटल्या. अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घटनास्थळी जाऊन मदत कार्याचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी डोंबिवलीच्या रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस देखील केली. आपण ही डोंबिवलीतली दृश्य बघतोय. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश जरी आलेलं असलं तरी अजूनही बचाव कार्य, शोधकार्य सुरूच आहे. या दुर्घटनेमध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला तर चौसष्ट जण जखमी झालेले आहेत. तीन कंपन्या आणि एक कार शोरूम जळून अक्षरशः खाक झालं. ही दोन दृश्य आपण बघतोय. काल आग लागल्यानंतरची दाहक दृश्य आणि आज सकाळची आग विझल्यानंतरची भग्नावस्थेतील विदारक अशी दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. ही कालची गुरुवारची दृश्य जेव्हा हा स्फोट झाला आणि जवळपास दीड ते दोन किलोमीटर पर्यंतच्या परिसरात त्याचे हादरे बसले. काही दुकानांमध्ये काचा फुटल्या, काही घरांच्या देखील काचा फुटल्या, पत्रे उडाले. आणि दुसऱ्या दृश्यामध्ये आपण आजची शुक्रवारची सकाळची दृश्य बघतोय की काल जिथे सकाळी दिमाखात ही कंपनी उभी होती, दुपारी आग लागल्यानंतर आज तिकडे त्या कंपनीचा नामोनिशाणा सुद्धा उरलेला नाहीये. संपूर्ण कंपनी जळून खाक झालेली आहे. भग्नावस्थेतली ही दृश्य आपण बघतोय.